घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हमारी युनियन
हमारी ताकद.
हम सब हम सब
एक है. एक है. कामगारीचं कामगार एकजुटीचं, कामगार एकजुटीचं.
मित्र, Maharashtra एस टी संयुक्त कृती समितीचं या व्यासपीठावर नम्र विनंती आहे की तुम्हाला जर या संघटनेमध्ये लढता येत नसेल आपल्या मागण्यासाठी, तर त्याच्यामध्ये काडी सुद्धा करू नका व आपली सुद्धा भूमिका असेल की या राज्य सरकारप्रमाणे आपली सुद्धा वेतनवाढ झाली आहे पाहिजे, तर आपण सुद्धा या संयुक्त
एस टी कर्मचाऱ्याच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ आपण मार्गी लावाव्या. कारण आज आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघत आहात, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहात, आपले जे काळजी जे सन्मान्य मुख्यमंत्री आहेत ते नेहमी सांगत असतात की हे सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे. एस टीमध्ये राहणारा हा कर्मचारी हा प्रत्येक सामान्य कुटुंबातला आहे, त्याचं वेतन हे वेळेवर मिळणं हे तेवढं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे हे राज्य सरकारने तात्काळ मार्गी लागाव्या आणि भविष्यात आम्हाला जे कृती स संयुक्त कृती समितीच्या वतीने नऊ तारखेला नऊ ऑगस्ट रोजी जे धरणे आंदोलन Maharashtra लेवलला होणार आहे, हे या गोष्टीची पुढे गरज न पडू देता तात्काळ या गोष्टी मार्गी लावून या धर या आंदोलन आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढच्या ज्या गोष्टी आहेत, आमच्या आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्या, ही आमची एक शासनाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.